नमस्कार, मी प्रांजली, Pranjal psychology या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी प्रांजली एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर आहे तथा लाईफ कोचसुद्धा. आपण म्हणजे मी आपल्या या Pranjal psychology चॅनलवर वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो. ते आपल्या मुलांबद्दल असतात, ते आपल्या जीवनाबद्दल असतात, तर ते सायकोलॉजीशीसुद्धा निगडीत असतात. तसाच आज मी एक विषय घेऊन आलो आहे, फॅमिली. हो, आपल्या जिव्हाळ्याचा विषय आपलं कुटुंब. या कुटुंबात काही अशी लोकं असतात किंवा कुटुंबात म्हणण्याच्या ऐवजी मी म्हणेल की आपला समाज, आपल्या समाजामध्ये असे काही धूर्त लोकं असतात की त्या धूर्त लोकांपासून आपल्याला वाचायचं आहे. त्या धूर्त लोकांपासून आपल्याला चार पाऊल मागे राहायचं आहे, दूर राहायचं आहे. मग ही धूर्त लोकं ओळखायची तरी कशी, हो ना? तर ही धूर्त लोकं ओळखण्याची गरज काय आहे? कसं होतं ना की आपलं लाईफ खूप छान सुरू असतं, अगदी खूप छान, आपण आनंदी असतो, आपण आपल्या कामामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये मग्न असतो. पण काही अशी लोकं आपल्या जीवनात येतात आणि आपलं जीवन हे असह्य करून सोडतात. या धूर्त अशा लोकांमुळेच आपण होतं काय ना की बरेचदा आपण डिप्रेशनमध्ये जातो, बरेचदा आपल्याला निगेटिव्ह थॉट्स यायला लागतात, जीवन नकोसं असं वाटतं. आणि या अशा धूर्त लोकांपासूनच आपल्याला चार हात लांब कराय राहायचं आहे. पण ही धूर्त लोकं ओळखायची कशी आहे ना प्रश्न. तर त्यासाठीच आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा अशी माझी इच्छा आहे. या धूर्त लोकांचे काही फ्युचर्स असतात, काही प्रॉपर्टीज असतात. प्रॉपर्टीज म्हणा की गुणधर्म असतात. ते म्हणजे की हे जे काही धूर्त लोक असतात ते दोन प्रकारचे असतात. एक प्रकारची लोकं अशी असतात की ती धूर्त असतात पण ती आपल्याला हार्म पोचवत नाही. ते चांगल्या पद्धतीची धूर्त लोकं असतात, ते चांगल्या पद्धतीची स्मार्ट लोकं असतात की त्यांच्यामुळं आपल्याला कुठलाही त्रास होत नाही.
सो आपण त्यांच्याविषयी आज बोलणार नाही आहोत. तर आपण कुणाविषयी बोलणार आहोत की जे दुसरी वाईट धूर्त लोकं असतात त्या लोकांबद्दल आपण बोलणार आहोत. तर ही वाईट धूर्त लोकं म्हणजे काय आणि ही कशी ओळखायची? कारण तुम्हाला सांगते, ही वाईट धूर्त लोकं जेव्हा आपल्या जीवनात येते, आपल्या लाईफमध्ये येते ना, तेव्हा आपलं लाईफ खूप स्पॉईल होतं. तर या वाईट धूर्त लोकांचा पहिला गुणधर्म, हो गुणधर्मच म्हणूया ना आपण त्यांना, तो म्हणजे आहे की यांचं जे बिहेवियर असतं ना ते इतकं छान असतं, पण कधीपर्यंत? जेव्हा तुम्ही फर्स्ट इम्प्रेशन, यांचं फर्स्ट इम्प्रेशन एवढं सुंदर असतं, एवढं सुंदर असतं, खूपच अति सुंदर. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा, दुसऱ्यांदा, दोन तीन व्हिजिट्समध्ये सुद्धा तुम्हाला वाटतं किती छान बोलते, किती छान हा बोलतोय किंवा किती छान ही बोलतीये, की अगदी चेहऱ्यावर क ऑलवेज स्माईल असतं, नेहमी आल्यावर स्माईल देते, विचारते आपुलकीनं, खूप आपुलकीने विचारते, कशा आहात, काय आहात, काही प्रॉब्लेम तर नाही आहे ना, अगदी हसून खेळून. पण तुम्ही जसं जसं त्यांच्यासोबत वेळ घालवायला लागाल, तुमच्या भेटीगाठी वाढतील, तेव्हा ते तुम त्यांचा जो ओरिजिनल स्वभाव आहे, जो मूळ स्वभाव आहे, तो हळूहळू तुम्हाला दिसायला लागेल. त्यांचं ते वागणं, त्यांचं ते हसणं हे वरवर असतं, तुम्हाला फक्त आणि फक्त इम्प्रेस करण्यासाठी. आपण म्हणतो ना की काही लोकांच्या ओठात एक आणि पोटात एक, ओठावर एक आणि पोटात एक, त्या पद्धतीची ही लोकं असतात. या लोकांच्या बोलण्यात समोर बरेचदा अगदी साखर ठेवल्यासारखी बोलतात. त्याच्यानंतर ते आणखी एक म्हण आहे की बगल में छुरा, मुंह में राम और बगल में छुरा, यासारखी ही तुटप्पी लोकं असतात. ही बोलतात तर गोड, म्हणजे देवाचं नामस्मरण करतात, पण कधी तुमच्यावर वेळ प्रसंगी वार करतील ते सांगता येत नाही. वार म्हणजे काही फिजिकल वार असतं त्याचा अर्थ होत नाही. वार म्हणजे शाब्दिक वार, इमोशनल वार, हे कुठलेही वार असो, या प्रकारचा कुठलाही वार ते करू शकतात. आणि नेहमी मक्खन लावतात. मक्खन लाव मीन्स आपण म्हणतो ना लोणी लावतंय, अगदी लोणी लावू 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 तुमच्याशी गप्पा करणार, गोष्टी करणार, तुमच्याकडून गोष्टी काढून घेणार, अगदी गोड बोलून, आणि त्याच गोष्टीचा समोर जाऊन दुरुपयोगसुद्धा करणार. तर अशा या लोकांपासून आपल्याला दूर राहायचं आहे, <coughs> कारण हे एक नंबरचे नाटकी लोक असतात. आणि मी तुम्हाला हे म्हणत नाही की तुम्ही त्यांच्यासारखं बना, पण आपल्याला आपलं जीवन हे आनंदात जगायचं आहे. आपल्याला त्या लोक त्या अशा नाटकी लोकांसाठी आपल्याला आपलं जीवन दुःखी बनवायचं नाही आहे. सो या अशा लोकांपासून चार हात दूर राहा, हाच माझा इथे छोटासा सल्ला आहे. तुमच्या लाईफमध्ये कोणी असं आहे का? तुमच्या आजूबाजूला कोणी असं आहे का? असेल तर नक्की चार हात दूर राहा. त्यांचा जाऊया आपण आता दुसऱ्या गुणधर्मांकडे. त्यांचा दुसरा गुणधर्म असा असतो की हे त्यांच्या मनात नेहमी काही नाही काही नेहमी काही नाही काही प्लॅनिंग सुरू असतं, योजना आखत असतात की अरे हां आता हे झालं, मग मला हे काम या व्यक्तीकडून काढून घ्यायचं आहे, तर मी काय करायला पाहिजे, कसं बिहेव करायला पाहिजे, किंवा कुठला ड्रामा क्रिएट करायला पाहिजे, की मी आत्ता मला तर हे काम करायचं नाही आहे, मला हिच्याकडून करूया. फॉर एक्झाम्पल आपण दोन जावांचं एक्झाम्पल घेऊ. मला हे काम करायचं आहे, त्या जाऊबाईला कडून कसं करायला लावू, म्हणजे एखादी गोष्ट बनवायची आहे आणि हिला बनवायची नाही आहे, तर ती काय विचार करते, तिच्या डोक्यात कंटिन्यू प्लॅनिंग सुरू आहे की मला ते बनवायचं नाही आहे, आता जाऊबाईंकडून कसं बनवून घेऊ. तर ती तुम्हाला बरोबर ते प्लॅनिंग करणार आणि त्या प्लॅनिंगमध्ये हळुवारपणे तुम्ही लटकणार आणि तुम्हाला लक्षात पण येणार नाही ती तुमचं काम गोड बोलून त्या प्लॅनिंगमधून करून घेणार. म्हणजे सतत त्यांच्या डोक्यात नाही खिचडी शिजत असते. कसं आहे, म्हणतात ना की खिचडी गंजात शिजली ना की ती एका रोग्याला बरं करते. पुन्हा ऐका, खिचडी जर गंजात शिजली तर ती एका रोग्याला बरं करते, पण खिचडी जर तुमच्या डोक्यात शिजली तर ती सर्व कुटुंबाला रोगी बनवते. काय होतं, खिचडी जर डोक्यात शिजली तर ती सर्व कुटुंबाला किंवा आपल्या अवतीभोवती आले असलेल्या व्यक्तींना, म्हणजे ऑफिसमध्ये सुद्धा हे होतं, कुटुंबातच असं होतं असं मला म्हणायचं नाही आहे, ऑफिसमध्ये सुद्धा या गोष्टी होतात, सोसायटीमध्ये सुद्धा या गोष्टी होतात, फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा या गोष्टी होतात.
तर ते सगळ्यांचं सगळ्यांना रोगी बनवतात. त्यांचं हे प्लॅन करणारं डोकं, खिचडी जशी असते ना त्यांच्या डोक्यामध्ये ती, हे आपलं काम आहे. मला तुम्हाला कुठलाही असा स्पेसिफिक मेसेज यातून द्यायचा नाही आहे, फक्त मला म्हणायचं आहे की दुनिया बदलली आहे. हे जी वाईट प्रवृत्तीची धूर्त लोकं आहेत त्यांना ओळखा. भोळं राहून चालणार नाही आहे, त्यांना ओळखा आणि सुखी व्हा. कारण ही लोकं, तुम्ही कितीही चांगले वागलेत पण ही लोकं जर तुमच्या जवळ असतील तर ते तुमचं लाईफ हे स्पॉईल करतील, तुम्हाला दुःखी दुःख देतील, डिप्रेशन देईल, तुमचे निगेटिव्ह थॉट्स देईल, तुमचं जगणं मुश्किल करतील. शेवटी हेच म्हणायचं आहे की अशा लोकांपासून चार हात दूर राहा. I hope, मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपासून हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.